मित्रांनो आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. एक नवीन जाहिरात आलेली आहे आणि ती तुमच्या समोर आणतोय. The Thane District Central Cooperative Bank Limited, Thane, अर्थात जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक जी आहे ठाण्याची, तिची जाहिरात निघालेली आहे आणि ती विस्तृत स्वरूपात या ठिकाणी आहे. आपण थोडक्यात ती बघूया. बघा, कोणकोणत्या पदांसाठी जाहिरात आहे. ज्युनियर बँकिंग असिस्टंटसाठी 123 पदं आहेत, शिपाई श्रेणीची 36 पदं आहेत, सुरक्षा रक्षकची 5 पदं, वाहन चालकचं 1 पद, अशी एकूण 165 पदांची ही जाहिरात या ठिकाणी असणार आहे. सरळ सेवा पद्धतीने ही जाहिरात होणार आहे. 17/8/2025च्या पेपरमध्ये ही जाहिरात आली आहे, दैनिक सकाळमध्ये आली आहे, ठाणे वैभवमध्ये आलेली आहे. आणि या ठिकाणी बँक एक निवड सूची त्या ठिकाणी बनवणार आहे जी पात्र उमेदवारांमधून होईल. आता तुम्हाला फॉर्म भरायचे. फॉर्म भरण्यासाठी thanedistrictbank.com किंवा thanedccbank.com या संकेतस्थळावरून तुम्हाला फॉर्म भरता येईल. याचे लिंक मी तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. आता वेतन कसं असणार आहे बघा. परिवीक्षाधीन कालावधीतलं वेतन म्हटलं म्हणजे प्रोबेशन जो कालावधी असणार आहे सुरुवातीचा, त्याच्यामध्ये वेतन काय असणार आहे. ज्युनियर बँकिंग असिस्टंटला दरमहा 20,000 रुपये एवढं वेतन त्या ठिकाणी असेल. शिपाई श्रेणीमधले जे आहेत हंगामी कालावधी जो आहे परीक्षाधीन म्हणजे सुरुवातीचा 1 वर्ष 2 वर्ष काहीतरी असेल, तो तुम्हाला पुढे कळेल कदाचित. 15,000 रुपये वेतन सुरुवातीला हे असेल. वॉचमनला 15,000, वाहन चालकला 15,000 वेतन या ठिकाणी असेल. आता फॉर्म कधीपासून कधीपर्यंत भरता येणार आहे बघा. 28/8/2025 ते 29/8/2025 या कालावधीत, म्हणजे तुम्हाला 18/8 ते 29/8 एक 11 दिवसाचा कालावधी भेटलाय फक्त. त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी लवकर फॉर्म भरून टाकावा लागेल. ऑनलाईन परीक्षा बँकेच्या संकेतस्थळावर अलहिदा प्रसिद्ध करण्यात येईल. अलहिदा हा एक नवीन शब्द आपल्याला या ठिकाणी मिळतोय, म्हणजे पुढच्या काही दिवसात असं म्हणूया. हॉल तिकीटही तिथे भेटेल. मुलाखतीचा दिनांक, कागदपत्र पडताळणी, मुलाखत या ठिकाणी होणार आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. पुढे ऑनलाईन शुल्क भरणा केल्यानंतर रजिस्ट्रेशन, म्हणजे तो भरणा केल्यानंतरच रजिस्ट्रेशन प्रक्रिया पूर्ण होईल. ऑनलाईनच फॉर्म भरावा लागेल. स्वतःचा मेल ID, mobile क्रमांक, आधार कार्ड क्रमांक अचूकपणे तुम्हाला या ठिकाणी भरावा लागणार आहे. आणि उमेदवाराला एका पदासाठी एकच अर्ज या ठिकाणी भरता येणार आहे. एकदा ऑनलाईनद्वारे अपलोड केलेल्या अर्जामध्ये पुन्हा दुरुस्ती करता येणार नाही, म्हणजे अर्ज भरताना तो व्यवस्थित भरायचा आहे. त्या पदासाठी जी पात्रता आहे ती पात्रता बघूनच तुम्हाला तो फॉर्म भरायचा आहे. आता संकेतस्थळावर जे काही डिटेल्स येतील ते तुम्हाला बघत राहावे लागेल. तांत्रिक अडचण आली तर हा नंबर या ठिकाणी आहे, मेल ID आहे support thane@thanedccbank.com. आणि त्याच्यानंतर रिक्त पदांची संख्या कमी जास्त होण्याची सुद्धा शक्यता यांनी म्हटलेलं आहे. पुढे विवाहित महिला असेल तर तुम्हाला राजपत्रामध्ये नाव बदल केल्याचं किंवा विवाह नोंदणीचा दाखला कागदपत्र पडताळणीची वेळी दाखवावा लागेल.
पुढचा मुद्दा, शैक्षणिक पात्रता असेल किंवा अनुभव असेल हे 18/8/2025 या दिनांकाला तुमचं पूर्ण झालेलं असलं पाहिजे. प्रोव्हिजनल प्रमाणपत्र या ठिकाणी चालणार नाही. ओके, आता बघा क्वालिफिकेशन काय आहेत, कोणाला फॉर्म भरता येतील. ज्युनियर बँकिंग असिस्टंटसाठीच्या या 123 जागा आहेत. वयोमर्यादा 21 ते 38 वर्षे आहे. कोणाला भरता येईल? विद्यापीठाचा किमान 50% गुण मिळवून उत्तीर्ण, कोणत्याही म्हणजे तुमचं जे BA आहे, BCom आहे किंवा BSc आहे, 50% मिनिमम गुण असले पाहिजेत. संगणकीय ज्ञान असलं पाहिजे, MSc ITचा कोर्स तुमचा झालेला असला पाहिजे. ओके, आता किंवा याला काही तुम्हाला हे दिले आहेत की माहिती तंत्रज्ञानमधली पदविका तुमची झालेली असेल तरी सुद्धा तुम्हाला या ठिकाणी चालणार आहे. म्हणजे संगणकाचा हे जे समकक्ष आहे तो या ठिकाणी दिला आहे. ज्यांचं संगणक झालेलं नाही MSc IT त्यांच्यासाठी. आता ज्युनियर बँकिंग असिस्टंट पदाच्या शैक्षणिक पात्रतेमध्ये diploma in computer engineering, information technology, computer science, BSc in computer science, bachelor of computer science, BSc in information technology, bachelor of computer applications, BTech in computer engineering, electronics and telecommunication engineering या क्वालिफिकेशन ज्या आहेत या असल्यास त्यांना MSc ITची गरज असणार नाही किंवा इतर अर्हतेची गरज असणार नाही. हा डिप्लोमा असेल तर तुम्हाला फॉर्म भरता येईल. शिपायासाठी काय आहे, 36 जागा, 18 ते 38 वय, 8वी उत्तीर्ण ते 12वी उत्तीर्णचं शिक्षण, म्हणजे 12वीच्या पुढचे चालणार नाही, कमीत कमी 8वी, मॅक्झिमम 12वी. सुरक्षा रक्षकसाठी सुद्धा 8वी ते 12वी, वाहन चालकसाठी 8वी ते 12वी. ओके, आणि तिथे तो चारचाकी वाहनाचा LMVचा परवाना वाहन चालकसाठी असला पाहिजे. ऑनलाईन पद्धतीने ही परीक्षा होणार आहे. सिलेबस सुद्धा देऊन टाकलाय तुम्हाला, म्हणजे तुम्हाला कळेल की मला फॉर्म भरायचा की नाही भरायचा. गणित, बँकिंग व सहकार, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, कृषी ग्रामीण अर्थव्यवस्था, भूगोल, इतिहास, मराठी, संगणक माहिती तंत्रज्ञान, बुद्धिमत्ता चाचणी आणि मराठी आणि इंग्लिशमध्ये हे पेपर्स असतील. पुढे कागदपत्र पडताळणी 1:3 प्रमाणात या ठिकाणी रेशो, म्हणजे समजा 165 पदं आहेत, त्या जवळपास 500 विद्यार्थी इथे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात येईल, मुलाखतीसाठी बोलवण्यात येईल. मुलाखत जी आहे, जी समिती असेल त्यांच्याकडून मुलाखत होईल. 10 गुणांची मुलाखत असणार आहे. त्या ठिकाणी भारांकन दिलं असेल की कशाला किती गुण आहेत आणि 5 गुण मौखिक मुलाखतीला 10 मधले, म्हणजे 5 गुण तर फिक्स आहे. तुमची पदवी असेल तर 1 गुण तुमचा पक्का झाला, पदव्युत्तर पदवी तुमचं पोस्ट ग्रॅज्युएशन असेल तो 1 गुण पक्का झाला, DCM वगैरे हे तुमचं असेल तर 1 गुण आणि अनुभवाला 2 गुण असणार आहे. ते 5 गुण पक्के तुमचे होत आहेत आणि इतर 5 गुण मुलाखतीचे. अंतिम निवड यादी जी आहे ती या ठिकाणी लागेल. इथे तुम्हाला एकूण 100 गुणापैकी तुमची परीक्षेतले गुण आणि मुलाखतीचे गुण 100 पैकी तुमची अंतिम निवड सूची तयार होणार आहे. ठाणे आणि पालघर जिल्ह्यातले उमेदवार उच्च शैक्षणिक अर्हता, अनुभव, वयाची सेवाज्येष्ठता, आडनावाचे इंग्रजी अक्षर याच्यानुसार त्या ठिकाणी प्राधान्यक्रम असेल जर समान गुण झाले तर.
आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, जे प्रोबेशन पिरियडमधला जो तुम्हाला वरती पेमेंट सांगितलं ते पहिल्या एका वर्षासाठीचं ते पेमेंट असेल. आणि जर त्या काळात तुमचं जर असमाधानकारक सेवा झालं तर तुम्हाला सेवेतून कमी केलं जाईल आणि व्यवस्थित सेवा असली तर पुढे कंटिन्यू केले जाईल. परीक्षा शुल्क आहे, ऑनलाईन पेमेंटने तुम्हाला भरता येणार आहे. कोणाला किती फीस आहे ती या ठिकाणी दाखवली आहे. ज्युनियर बँकिंग असिस्टंटला 944 रुपये, शिपाई 590, सुरक्षा रक्षक आणि वाहन चालक 590. आता इंग्रजी आणि मराठी भाषेमध्ये या ठिकाणी पेपर असणार आहे. खोटी माहिती भरून चालणार नाही आणि कागदपत्र पडताळणीला प्रोव्हिजनल प्रमाणपत्र ग्राह्य नसणार आहे. या काही बाबी येथे माहीत असल्या पाहिजे. डॉक्युमेंट्स तुम्हाला व्यवस्थित अपलोड करायची, माहिती भरायची, बिनचूक माहिती अर्ज भरताना त्या ठिकाणी तिथे लक्ष द्यायचं आहे. हे डिटेल बाबी आहेत. तुम्हाला ही PDF मी abhyas katta ॲपवर अवेलेबल करून देतो, तिथे तुम्हाला याची अतिरिक्त माहिती भेटेल. तुम्ही म्हणाल आम्हाला तयारी करायची आहे लेखी परीक्षेची, तर abhyas katta नावाचं ॲप्लिकेशन आहे प्ले स्टोअरवर आणि तिथे सरळ सेवा भरतीची बॅच आहे. त्यामध्ये विविध परीक्षांचे पेपर्स तुम्हाला या लेवलच्या मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, GK हे सगळे पेपर्स, त्याचे बेसिक लेक्चर्स आणि त्याच्या नोट्स सगळं काही तुम्हाला या ठिकाणी या बॅचमध्ये भेटणार आहे. म्हणजे ज्यांना फॉर्म भरायचे आहेत त्या abhyas katta app download करून आतापासून लगेच तुम्ही अभ्यासाला सुरुवात करू शकता, तुम्हाला नक्की फायदा होईल. चला, हे आजचा हा जाहिरातीचा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करून ठेवा, म्हणजे आगामी काळातले जे अपडेट्स आहेत ते तुम्हाला भेटत राहतील. थांबूया, धन्यवाद.